जय शिवराय मित्रांनो, मी Kokani shailu तुम्हा सर्वांचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. म्हणजे आज सकाळी गावी आलो आहे, दिवाळीनिमित्त सुट्टी आहे त्यासाठी गावी आलो. तर आज आम्ही चाललो आहे मोठ्या देवळात. मी गावी आलो तर गावी आलो की एक दिवस तरी मोठ्या देवळात जातो, आमच्या ग्रामदेवत आहे तिकडे. तर आता आमच्या गावचे सर्व मंडळी निघालेत देव चढवायला, दिवाळीचे दिवे चढवतात. तर आता आम्ही तिकडे जातो आहे. तुम्हाला या व्हिडिओमध्ये नेहमीप्रमाणे विहीर आणि ते सर्व बघायला मिळेलच. आता आम्ही चाललो आहे तिकडे, विहिरीच्या इथून जाणार, देव कसे धुतात आणि कशी पूजा करतात ते ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. मस्त वातावरण आहे गावचं, मस्त मखमली झाले आहेत. हे भेंडे आहेत. माझा मित्र श्रीकांत, जो मधाचा व्यवसाय घेतो, त्याचा घर आहे. आई गेले बाहेर. माडं झाड आहे, फणस आहे बाजूला, कलमाचे झाड आहे. हे हापूस आंबा आहे, आमचंच आहे. तर आता आम्ही चाललो आहे मंदिरमध्ये. मंडळी जमलेत तिकडे थोडीशी.
बघा आजकाल
काय झाला नाही आणि आता खाल्ल्यावर
आम्ही चाललो होता देवळामध्ये. हे बघा गावाला मच्छी सुका घातलाय. काय आय
हो हो तुमचा काय काय का काय नाक धरून काय म्हणून नखरा नाक धरून
हे काजू,
हे काजू
नकळा नाही का नाकात शेंबूड येत नाही म्हणून नकळा आपला होता.
आमच्या गावचे काजू.
हे पण बरोबर आहे पडलं.
आलास कधी? बरी आहे
सकाळी आलो. बरेच बरेच सर्व. हो,
मोठ्याला का नाही आणली?
तो बोलतो मी दहावीला आहे तर मला अभ्यास करायला पाहिजे म्हणून तो राहिला आहे.
मगाशी म्हणताय आला का नाही शैलू?
<laughs> आलो हो गोरेगावला नाही, वीटभट्टीलाच मंडळाची रूम आहे ना तिथेच.
आम्हाला जायचं नाही जायचं. मग काय करणार, गावापर आहे बरं.
बाय.
हो, तू कुठे आहेस?
हा इकडे मला वाटली मुंबईला होती.
बरं आहेस ना?
हो बरे आहेस ना?
तुझे कि- हो, किती तुझी आठवण काढताय माहिती आहे?
हा बाय.
काय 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 फोटो का काय कुणाचं पाडतास?
<laughs> अरे मुंबईला होतीस ना?
मी मुंबईला कधी ते पिते रावसाला आली.
हा
हो. अं, मी आठवण काढता एकसारखी. माझ्या का भेट नाही, पो तिकडे लांब गेला.
<laughs> हो, मी काय दादाला फोन करणार होतो.
हा.
मी बोला आता करू की नको, नंतर बोलला बाय तर मुंबईला असते म्हणून.
नाही हो नाही. पोरग्याला सकाळी येते बोलताना आवाज आला हो.
हा आम्ही आलो, दोघे जण आलो.
हुसेन हुसेन म्हणताय आला बरे आम्ही सर्व.
हो बरे बरे आहेत सर्व.
ती आली आहे.
नाही ती नाही, दोघेच आलो. हो किशोर दादा आहे, तात्या पाटील.
त्याला पिऊनच्या त्याला बांधलंय मी, पिऊनच्या दारू पिऊनच्या बांधलंय मी मंदिर तो तुम्हाला माहिती आहे?
पाटील दादा, हे पाटील.
सांग पाटील.
मला मी तिथून खाली उतरलो होतो पाणी काढायला.
हम्म. मी पण काल इकडून गेलो तो तिथून गेलो त्याच्या काल सोमवार होता, का आज रोडला.
तिथून उतरलात? आज मंगळवार, सोमवारी मंदिरात गेला होतात?
मग काल सोमवार आहे ना, मी बत्ती आलो होतो इकडून. हो, बत्ती बरं बरं सोमवार बत्ती करून म्हणा घेऊन.
धरण. इथे खेकडे पकडतो, मासे पकडतो. नंतर येणार आहोत आम्ही मासे खेकडे पकडायला.
चौकी.
हा का माझा भाव.
हो कोंबडा, हो कोंबडा.
हा.
असं नसतं, तोडलं की मग कोंबडा होतं. हे बघ ती चौकी.
पुढे आमचं आता मंदिर, मोठा मंदिर येणार, तुम्हाला दाखवतो मोठा मंदिर.
हम्म, दाखव. वर जाऊन फुटतात ना.
हा बघा मंदिर आला आहे.
क्राय शॉट नाही पाहिजे, क्राय शॉट.
तुम्हाला दाखवतो होली वगैरे कुठे होते, मोठी होली वगैरे.
हम्म, दाखव दाखव.
सगळी माणसं बसले तिथे.
आमचं जुनं मंदिर आहे, ग्रामदैवत जुनं मंदिर. आता नवीन रिपेअर करायचे आता हे.
तो घेत नाही.
बाबा हा ना.
ते ते बोलतो मी घालतो. हो बाबा, त्यांच्या आधी या हो द्या. हे बाबा. हे हे.
विठुराया माझा चंदनाचा कंद, विठुराया माझा चंदनाचा कंद, विठुराया माझा चंदनाचा कंद. कपाळी ही गंध, कपाळी ही गंध चंदनाचा, कपाळी ही गंध चंदनाचा, विठुराया माझा चंदनाचा कंद, विठुराया माझा चंदनाचा कंद. चंदनाचा ऐसा पीत पितांबर, चंदनाचा ऐसा पीत पितांबर, चंदनाचा ऐसा पीत पितांबर, चंदनाचे कर, चंदनाचे कर कटावर, चंदनाचे कर कटावर, विठुराया माझा चंदनाचा कंद, विठुराया माझा चंदनाचा कंद. चंदनाची उटी शोभे सर्व अंगी, चंदनाची उटी शोभे सर्व अंगी, चंदनाची उटी शोभे सर्व अंगी. घन नीळ रंगी, घन नीळ रंगी रंगोनिया, घन नीळ रंगी रंगोनिया विठुराया माझा चंदनाचा कंद, विठुराया माझा चंदनाचा कंद. चंदनाचे वन ऐसा तो सुगंध, चंदनाचे वन ऐसा तो सुगंध. आ आ आ आ आ चंदनाचे वन ऐसा तो सुगंध. आ आ आ आ चंदनाचे वन ऐसा तो सुगंध, चंदनाचे वन ऐसा तो सुगंध. येई मंद मंद, येई मंद मंद परिमल, येई मंद मंद परिमल विठुराया माझा चंदनाचा कंद, विठुराया माझा चंदनाचा कंद. म्हणे कैकाडी बुवा करा गा चंदन, म्हणे कैकाडी बुवा करा गा चंदन. कैकाडी बुवा आ आ आ आ म्हणे कैकाडी बुवा करा गा चंदन. आ आ आ म्हणे कैकाडी बुवा करा गा चंदन. आ म्हणे कैकाडी बुवा करा गा चंदन. झिजविण्यातन झिजविण्यातन तुम्हाला झिजविण्यातन तुम्हाला विठुराया माझा चंदनाचा कंद, विठुराया माझा चंदनाचा कंद. कपाळी ही गंध, कपाळी ही गंध चंदनाचा, कपाळी ही गंध चंदनाचा विठुराया.
चाफ्याच्या फुलांनी आणि मोत्यानी आईला सजवूनी, आईला सजवूनी माझे आईला सजवूनी. जुनी पनवेल शहराची मानाची पालखी येताव जेवूनी, येताव जेवूनी पालखी येताव जेवूनी. आई तुझ्या पालखीला गुलाल उदलीला ना पनवेल कोलीवारा निघाला कारल्याला. आई तुझ्या पालखीला गुलाल उदलीला ना पनवेल कोलीवारा निघाला कारल्याला.
आगो माहुर मच्छीचा धंदा करताव तुझेच नावानी, तुझेच नावानी गो आई तुझेच नावानी. ही ही पनवेलकरांची मानाची पालखी समदन हाय जुनी, समदन हाय जुनी ही पालखी समदन हाय जुनी. दोन वर्षातून तुझी भेट जेवाला ना पनवेल कोलीवारा निघाला करल्याला. दोन वर्षातून तुझी भेट जेवाला ना पनवेल कोलीवारा निघाला करल्याला.
अरे इकडं चल. तुम्हाला आणि जगात करते का वर एवढ्या गावचा तुझा असतो मग.
काय रे, काय झालं? आम्ही सर्व जात होतो. बघ आहे ना, त्याला किशोरनी फिरवलं ना तरी.
बरोबर आहे. हे तेलकोंडावरती येतात, तर तेलकोंडावरती इथून जातील, इथून रस्ता आहे त्यांना तेलकोंडावरती जायला. दादा मी येऊ ना उद्या? चला, हे तेलकोंडावरती जातात इथून. आम्ही इकडे खाली हनुमानवाडा आहे, ते तिकडे हनुमानवाड्यावर जातात खाली त्या साईडला. जवळ झालं होतं दिवाळीचे देव चढवायला, तर दिवाळीचे देव चढवून झाले आणि आता मी घरी चाललो. हो, नंतर येतो मी. हे देव आहेत आमचे. हे पालखी, ही मेन पालखी. आता ही जुनी पालखी, ह्याच्या अगोदरची ही पालखी जुनी पालखी, त्यानंतर मग ही दोन नंबर आणि आता ही पालखी. हो आलो. चला, बरोबर आहेत आणि मामा आहेत.
मंदिर आता पुन्हा एकदा मी येईन ह्या मंदिरमध्ये, एक व्हिडिओ परत बनेल. तर आता मी दिवाळीचे दिवे चढवले आणि आता घरी चाललो आहे.
देवळाच्या देवळाच्या वाटेने चालला म्हणून.
तर ही व्हिडिओ इथे संपवतो. व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्की लाईक करा, कमेंट करून सांगा आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. पुन्हा व्हिडिओ आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.